मध्य रेल्वे मार्गावरील कर्जत स्थानकात आज पॉवर ब्लॉक घेण्यात येतोय. कर्जतमधील पॉवर ब्लॉकमुळे नेरळ खोपोली दरम्यान लोकल बंद असणार आहे. कर्जत स्थानकावरील पोर्टल ऑफ लोडिंगच्या कामासाठी हा ब्लॉक घेण्यात येतोय. तर अप डाऊन मार्गावर सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून पाच वाजेपर्यंत मिनिटांपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. कर्जत स्थानकामध्ये आज पॉवर ब्लॉक घेण्यात येतोय. मध्य रेल्वे मार्गावरील कर्जत स्थानकात आज हा पॉवर ब्लॉक असणार आहे. खरं तर कर्जतमधील पॉवर ब्लॉकमुळे नेरळ ते खोपोली दरम्यानची लोकल सेवाही बंद राहणार आहे. कर्जत स्थानकावरील पोर्टलच्या ऑफलोडिंगचं काम आहे आणि हे काम करण्यासाठी म्हणून हा ब्लॉक घेण्यात येतोय. अप आणि डाऊन दोन्ही मार्गावर सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून पाच मिनिटांपर्यंत म्हणजे साधारणपणे तीन तास हा ब्लॉक असणार आहे. आपले प्रतिनिधी प्रवीण जाधव आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून. प्रवीण.
विक्रम, नक्कीच कर्जत यार्डाच्या कामाकरता कर्जत स्थानक जे आहे त्याचं पोर्टल ऑफलोडिंगचं काम आज करण्यात येणार असल्याने रविवारी भिवपुरी रोड ते पळसदरी या दोन स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन मार्गावरती सकाळी अकरा वीस ते दुपारी एक पाच पर्यंत मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. या काळात नेरळ ते खोपोली दरम्यानच्या लोकलची वाहतूक ही बंद राहणार आहे. सकाळी साडेनऊ ते सव्वा अकरा पर्यंत सीएसटीहून सुटणाऱ्या ज्या सर्व लोकल आहेत त्या नेरळ स्थानकापर्यंत चालत चालवण्यात येणार असल्याची माहिती मिळते. तसंच अकरा झिरो चौदा Coimbatore L T T express जी आहे ती कर्जत पनवेल मार्गे वळवण्यात येणार असल्याचंही समजतंय. आणि यावरील जो कल्याण या मार्गावरील कल्याणचे जे प्रवासी आहेत त्यांना पनवेल येथे थांबा देण्यात आलेला आहे असं देखील समजतंय. विक्रांत.
बरं, धन्यवाद प्रवीण तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.